नमस्कार. विदर्भ म्हणजे संत भूमी, महंतांची भूमी. या संत भूमीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी संत गाडगे महाराज सारखे संत होऊन गेले.
संत गाडगे बाबा यांना राष्ट्रसंत पदवी सोबतच भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठीची ही चळवळ बालवयात मुलांना प्रथम गाडगे बाबा समजले पाहिजे. बाबांचे विचार त्यांच्या मनावर रुजले पाहिजे. मुलांनी बाबांची दससूत्री अंगीकारली पाहिजे. मग मात्र झोपीचे सोंग घेणाऱ्यांना संत गाडगे बाबांची आठवण करून देऊन त्यांना बाबांचे देशासाठी काय योगदान होते हे संत गाडगे बाबा यांचे चित्र रंगवा व निबंध स्पर्धेतून मांडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि संत गाडगे बाबांना राष्ट्रसंत आणि भारतरत्न सन्मान देण्याची मागणी करणार आहोत. याच मालिकेतील दुसऱ्या टप्प्यात म्हणजे दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बाबांचे निर्वाण भूमी वलगावातील वगारे अकॅडमी यांनी चित्ररंगवा व निबंध स्पर्धेचे आयोजन श्री कॉम्प्युटर वलगाव येथे केले असता या स्पर्धेत दीडशे विद्यार्थी सहभागी झाले होते.
माझे नाव गोपिका संजय भोरे आणि मी नाईन्थ क्लासला आहे आणि एडी कॉनेट इंग्लिश स्कूल यामधून मी आहे आणि मी मी नाईन्थ क्लासला आहे आणि अ, वगारे सर अकॅडमी या- यांना मी जॉईंट वन जुलैला एक जुलैला. गाडगे बाबा एक थोर संत होते आणि त्यांनी खूप अ, खूप सगळे आपल्याला नॉलेज मिळते आणि खूप महत्त्वाचे आणि थोर संत होते. अ, महाराष्ट्रातील एक थोर संत त्यांना कन्सिडर केलेले आहे.
नमस्कार, अ, माझं नाव प्रोफेसर विकी वगारे. मी गेल्या चौदा वर्षापासून वगारे सर अकॅडमी ही संस्था वलगाव, अमरावती जिल्ह्यामध्ये चालवत आहे. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अकराला या सु अकॅडमीची सुरुवात मी केली आणि सुरुवातीला माझ्याकडे तीनच विद्यार्थी होते. तीन विद्यार्थ्यांवरून आज ही अकॅडमी जवळपास पाचशे ते साडेपाचशे विद्यार्थ्यांपर्यंत हा अविरत प्रवास आम्ही चालवत आहोत. या अकॅडमीला विद्यार्थ्यांसोबत सोबतच पालकांचा सुद्धा फार मोठा प्रतिसाद आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की कुठलंही कार्य ज्यावेळेस आपण करतो त्याला संघर्ष हा लाग असतोच. तर संघर्षमय हा प्रवास माझा होता. तीन विद्यार्थ्यांपासून साडेपाचशे विद्यार्थ्यांपर्यंत हे नेणं इतकं फार काही सोपं नाही आहे. परंतु ज्याप्रमाणे ईश्वर ही बुद्धी सुचवत गेला त्याप्रमाणे मी माझं कार्य करत गेलो.
आणि आज जवळजवळ पाहता पाहता या अकॅडमीला पाच ते सहा पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत. मागच्या महिन्यामध्ये ज्या सुप्रसिद्ध गायिका आहेत वर्षाताई माडे, ज्यांनी बाजीराव मस्तानी या पिक्चरातले बरेचसे गाणे त्यांनी म्हटलेले आहे, त्यांच्यातर्फे सुद्धा वगारे सर अकॅडमीचा सत्कार घेण्यात आला अभियंता भवन येथे. आणि हे कार्य असंच अविरत सुद्धा आणखी समोर सुरू राहील. जितकं काही माझ्याकडनं होत असेल, जितकं काही मी विद्यार्थ्यांना देऊ शकत असेल तेवढं मी मनापासून विद्यार्थ्यांना शिकवण्याचा, त्यांना देण्याचा प्रयत्न करतच असतो. दरवर्षी वगारे सर अकॅडमीमधून जवळपास शंभर ते एकशे वीस विद्यार्थी ही दहावीच्या परीक्षेला बसतात. आणि माझा चौदा वर्षाचा हा एक रेकॉर्ड आहे की आतापर्यंत ज्या वर्षीपासनं दोन हजार अकरापासनं या बॅचची मी सुरुवात केली, दोन हजार अकरापासून तर आज दोन हजार चोवीसपर्यंत पहिला जो वलगावामध्ये मेरिट येण्याचा मान मिळतो तो वगारे सर अकॅडमीच्याच विद्यार्थ्यांना मिळतो. आणि भविष्यातसुद्धा हीच मेहनत अशीच आम्ही समोर करत राहू आणि विद्यार्थ्यांना मेरिट येण्याचं एक आव्हान मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून देतो. आजचा जो कार्यक्रम आहे हा नंबर वन न्यूज चॅनल अमरावती यांच्यामार्फत माननीय श्री संपादक नितीनजी मुळे यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली आपण इथे घेतला. आणि या कार्यक्रमाचं जे विशिष्ट वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गाडगे महाराज जे आपल्या मराठी भूमीतले संत आहेत, आमच्या अमरावती जिल्ह्याचे संत आहेत, यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा त्या उद्देशानं आपण ही परीक्षा आज घेतली होती. जवळपास पाचव्या वर्गापासून तर नवव्या वर्गापर्यंतचे दीडशे विद्यार्थी, जवळपास दीडशे विद्यार्थी या परीक्षेला बसवलेले आहेत. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा या परीक्षेला लाभला. सगळ्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे इथे येऊन परीक्षा केंद्रावर त्यांनी पेपर लिहिण्याचं कार्य केलं. आणि त्यासोबत सोबत नंबर वन न्यूज चॅनलचे जे संपादक आहेत नितीनजी मुळे सर यांचे मी फार आभार मानतो की त्यांनी वलगावामध्ये बऱ्याचशा अकॅडमी असताना सुद्धा वगारे सर अकॅडमीला हा मान दिला आणि हे कार्य त्यांनी आमचं पाहून या आमच्या कार्याला आणखी एक मोलाचा वाटा करण्याची एक संधी दिली. एक चांगला प्रयत्न त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांकडून केला. प्रत्येकालाच असं वाटतं की आपण आयुष्यामध्ये समोर जावं, पण नेमकं त्याला एक प्लॅटफॉर्म मिळणं हा सुद्धा फार गरजेचा असतो. तर हे प्लॅटफॉर्म देण्याचं कार्य नितीनजी मुळे सर यांनी वगारे सर अकॅडमीला दिलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी जी केंद्र आपल्याला मिळालेलं आहे ते केंद्र श्री कॉम्प्युटर सेंटर अर्थातच मयूरजी सारडा सर यांच्या इथे आपण ही परीक्षा घेतली.
आणि त्याच निमित्ताने माझ्या विद्यार्थ्यांना इथे येण्याची संधीसुद्धा मिळाली. त्याबद्दल मी मयूरजी सारडा सर यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद देतो की त्यांना आम्हा त्यांनी आम्हाला हे केंद्र उपलब्ध करून दिलं. आणि मी सर्वांचे, विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसवलं. धन्यवाद.
सेंटरवर खूप भरोसा आहे आणि त्या जिद्दीनं, त्याच इमानदारीनं, त्याच मेहनतीनं, त्याच चिकाटीनं आपण M S C I T course शिकवतो. लहान मुलांसाठी पण एक स्पर्धा परीक्षा आहे, त्याचं नाव आहे महाराष्ट्रीय ऑलिम्पियाड मुवमेंट. त्यामध्ये पाचवीपासून दहावीचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊ शकतात आणि खास तर यामध्ये ज्यांचे विषय जे ते शाळेमध्ये शिकतात त्याच विषयावर कम्प्युटर बसून एक्झाम परीक्षा होते.
गाडगे बाबा की, गाडगे बाबा की.
संत गाडगे महाराज की, संत गाडगे महाराज की.
तरी सर्व पालकांना विनंती आहे, विद्यार्थ्यांना विनंती आहे, जोरदार टाळ्यांनी आपण सरांचं स्वागत करावं.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू.